मोठी ती नसलेली चांगली.
गाईज, तर आम्ही चाललो आता पेपराला, तर आपण भेटू आता दोन तासानंतर.
आणि दीक्षाला खूप अं, दुःख झालेलं आहे.
आणि तुम्ही जर गाईज पेपर फाडला तर मी येतो चिटकवला. एवढं फाडून लिहू नका, फाडून लिहू नका. दीक्षा समजला ना? पेपर फाडला तर मी चिटकवायला येईल.
बब्बल बाई ती बघ, एकट्या तिला दुःख झालंय, तिचा पहिला बेंच आलाय.
गाईज, तर आपण भेटू आता स- अडीच ते साडेचार माझा पेपर आहे, तर आपण भेटू नंतर. चला, bye.
Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर माझा खूप दिवसांनी हा ब्लॉग आला आहे. सॉरी गाईज, मी ब्लॉग केला नाही काही दिवस, खूप दिवस झाले म्हणजे केलंच नाही. शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, तर असं काही कंटेंट नव्हता म्हणून मी करत नव्हते. तर आज ब्लॉग करते कारण आज आमच्या कॉलेजला माझा पहिला पेपर आहे अकाउंटचा. तर पोरी पण बोलत आहे ब्लॉग कर ब्लॉग कर म्हणून मग आज करायचं घेतलं थोडं मनावर. तर आता बघू पुढं काय होते कसं. मी आत्ताच थोडं काम केला आणि बरं ब्लॉग करते, नंतर आठवण नाही राहत करायची, तर म्हणून. आणि माझ्यासोबत आज दिवसभर कंटिन्यू लागायचं. मी तुम्हाला सगळी आमची मज्जा मस्ती दाखवणार आहे पोरी बिरींची. आणि आज तीन फॅकल्टीचा पेपर आहेत, त्यामुळे खूप पोरापोरी असतील कॉलेजला. तर बघू काय कसं होते ते. आता मी थोडं काम राहिले तो करते आणि मग तुम्हाला भेटते मी. गाईज, तर माझं थोडं असा काम राहिलं तो मी केला. पण गाईज, मी काय केलं माहिती का, मला खरंच काम करायचं जेव्हा कंटाळा येतो ना, म्हणजे आमच्या बेडरूमची बेडशीट असते ना बेडवरची, ती मला झुलाचा कंटाळा आला का मी काय करते माहिती का, ती धुवायला टाकतं. म्हणजे ती झुलाला पण नको ना काय नको, डायरेक्ट धुवायला. मम्मीला सांगते ती जरा खराब झाले म्हणून ती धुवायला टाकते. असं कोण कोण करतं मला सांगा नक्की काहीच कमेंटमध्ये. पोरी हो, तुम्हाला खरंच कामाचा कंटाळा येतं का नाही? मला तर जाम येतं कंटाळा. आता
वाह क्या सीन है।
मी आता रेडी वगैरे झाले आणि आता चालले मी स्टॉपवर. आमच्या ती प्राची आई येऊन थांबले सर, ऊन लागते म्हणून स्कार्फ घेतो, डोक्यावर बांधतो आणि जातो. आता स्टॉपवर भेट जाते आणि भेटते मला. खूप ऊन आहे गाईज, चला तर मी स्कार्फ बांधून जाते. बस स्टँड आई कावेरी. तर आम्ही स्टॉपवर गेलतो, पण स्टॉपवर बस आली लगेच म्हणून मी ब्लॉग नाही केला. सो इथे बस स्टँडवर भेटले, प्राची होती माझ्यासोबत. प्राची आहे, प्राची अभ्यास झाला?
झाला.
तुझा झाला?
काही ऐकत नाही तर काय करू?
गाईज, आपण आपला एवढा कॉन्फिडन्स, आपण किती अभ्यास केला तरी आपण मैत्रिणीच्या यातला बघतोच, कारण काय आपला या आहे काय हक्क आहे.
जन्मसिद्ध हक्क.
तर अजून पोरी येतात, बाकीच्या पोरी आल्यावर भेटूच काही आपण नंतर.
बाय.
गाईज, तर मी आता आले कॉलेजला आणि तुम्हाला बोलले मी मागाशी ना, इथं निशी पोरा पोरी सगळे आता आज कॉलेज भरलेलाच आहे. तर आता मी चालले याला. चला गाईज, जाऊ आपण या याला. हिला काही चिठ्ठ्या पाडायच्या. आम्ही तर बाबा चिठ्ठ्या बिठ्ठ्या काही करतच नाही हो गाईज.
आम्ही पण नाही बाबा, चिट्ट्या काय असं मला माहितीच नाही.
हा बघा, आम्ही बिनउद्योगी पेपर आहे तरी आम्ही इथे आहोत. नाही गाव गेला तरी आम्ही इथंच आहे. बघा कोण दिसतं तुम्हाला? कोणच नाही, कारण का आम्ही कोणावर थांबलो? दीक्षा हो. रिया, रिया इकडे बघ.
कधीपासून येते ती? बघ हाय गाई.
तर गाईज, कसे आहात तुम्ही? आता आज पेपराला तरी
इथूनच.
आमचा अभ्यास तर खूपच झालाय. आम्ही तर एवढा अभ्यास करून आल्यावर का एक तास पण आम्हाला कमीच आहे.
कमी नाही ग, जास्त आहे.
तेच ते काय ते सर काय बोललं आपल्याला, वाक्याचं काय काहीतरी बोललं ना, वाक्य हा शब्दाचा अर्थ घेऊ नका.
जास्त आहे, बरोबर, जास्त आहे. शब्दाचा अर्थ घेऊ नये. काय लक्षात नाही याचे.
तुझ्या माप आहे.
हा मग.
हिला ही पण टॉप मारणार आहे. रिया तर फुल टॉप मारणार आहे आणि मी लास्टून तिसऱ्या नंबरला येणार आहे.
बाबा बाबा.
असं असं
नाही, रिया पहिली, मी दुसरी ना तू एकदम लास्ट बेंच, लास्ट.
होय, मी दुसरी, तू पहिली रा.
कसला भारी नाही.
दीक्षा आल्यावर आपण आता भेटू बाई.
अरे पहिला बेंच तुझा म्हणजे बेंच नाही, तू पहिली, मी दुसरी.
भांडा नाही भांडा तुम्ही भांडा.
पहिली तर पहिली, मी काय करतोय?
मी कोपऱ्या नाही, त्यामुळे मी काय टेन्शनच नाही म्हणा.
लास्ट येणार ना मग.
जाऊ देत, आपण दीक्षा आल्यावर आपण भेटू.
असा बेंच म्हणा पाहिजे होता.
गाईज, मी खूप लकी आहे, कारण का नेहमी टायमाला मला लास्टच बेंच भेटतो.
कधी येईल ती?
किती ते मी चांगली
अरे लकी आहेस, कारण तुझा बारा नंबर आहे.
असं असं. त्यामुळे आपण दीक्षा आल्यावर भेटू गाईज.
because ते आमची
तर आम्ही चाललो आता पेपराला, तर आपण भेटू आता दोन तासानंतर.
आणि दीक्षाला खूप अं, दुःख झालेलं आहे.
आणि तुम्ही जर काहीच पेपर फाडला तर मी येतो चिटकवला. एवढा फाडून लिहू नका, फाडून लिहू नका. दीक्षा समजला ना? पेपर फाडला तर मी चिटकवायला येईल.
बब्बल बाई, ती बघ एकट्या तिला दुःख झालंय, तिचा पहिला बेंच आलाय.
नाही तर आपण भेटू आता अडीच ते साडेचार. माझा पेपर पेपर झालेला आहे. दोन तासानंतर मी तुम्हाला भेटते. आणि माझा पेपर लय भारी गेलाय गाईज. आणि आता बस आले, पण मी बसला नाही चाललो, रिक्षाला चाललोय.
अगं
साक्षी धावा धावा दा.
अगं गेली बस, धाव.
तर आम्ही आता चाललोय रिक्षा रिक्षाला आम्ही बसला नाही जातो.
गेली, धाव.
ते बघा बस आले. रिक्षा, तुझा पेपर कसा गेला?
एकदम भारी, पास.
माझा पण मस्तच गेलाय गाईज. बघू आपण आता. प्राची थांबले माझ्यावर, प्राचीला विचारू काय कसं आहे पेपर कसा गेला मला सांगा प्लीज.
मस्त, सगळं लिहिलंय आम्ही.
हा का?
टू एंड पुरा.
मनस्वीचं काय ऐकू नका, एक नंबर खोटी बोलते. हिने एक पेपराचा अक्षर नसेल लिहिला, बरोबर ना मनस्वी?
गाईज हा बघा, हा तो बघ, तो कुत्रा बघा गाईज कसं. ही त्याची मम्मी, हा तो पिल्लू. अरे मम्मी गायब झाली, मम्मीने सोडला पिल्लू कुत्र्याला, मारलं त्याला, पळालं जसं दीक्षाला मारतात ना तसं. ही बघा मम्मी.
ते ज्ञानी बाबा.
गाईज तर आज आता आमची बस नाही आली, त्यामुळे आता आम्ही रिक्षाला चाललो.
बोल, माझ्यासोबत खूप मोठा स्कॅम झालेला आहे.
सो गाईज माझी सो गाईज माझी दीक्षा आता पैसे भरणार कुठे गेली बघा दीक्षा, ती माझे पैसे भरणार आहे.
ब्लॉगर सगळं सांगते खरं खरं. हा गाड्या बघ.
थांबा गाईज, गाडी आली आमची. हा गाईज, तर आम्ही आता परत आलो आणि गा मगाशी मगाशी गाडी आली म्हणून आम्ही थोडं काही बोललो नाही, आवाज येतो गाडी.
तो रस्ता आहे ना रे सरळ.
हा तर दीक्षा माझे पैसे भरणार आहे. आणि काय बोललो होतो, हा आणि मगाशी एवढा भारी माझा प्रँक झाला का मी यांच्या नादा उलटाच कॅमेरा चालू ठेवलेला. आणि रिया कुठे गेली? या बघा. आणि रियाने आणि मी व्हिडिओ बनवले. आमचा पहिला पेपर असून सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवतात, त्यालाच बोलतात अभ्यास. अरे स्वरा पडली. स्वरा आज ती पेपर आहे ना आपला अजून.
काय
अजून आठ बाकी, आठ. हा ना ते. आणि आम्ही किती अभ्यास केला माहितीच गाईज. तर तुमच्या याला भेटीस नवीन रील येईलच आता संध्याकाळपर्यंत, तर मी टाकीनच. आता आपण
पेपर चालू असून पण या पोरीला रील बनवायचं असतं.
सबस्क्राईब कसं वाढतील मग, मला तुला काय समजतं का?
अरे समजून घ्या तुम्ही का.
आता आता आम्ही चाललो रिक्षा स्टँडवर. तर रिक्षा स्टँडवर गेल्यावर भेटू आपण. जाऊ दे त्यांची पंकज नाही का, चल चला. आणि गाईज आम्ही इथं थांबून कसं डिस्कशन करतो माहितीये का? हा बघा खायचं आणि खाण्यासाठी दीक्षा, दीक्षाला बघा त्या जिथं नवीन दुकान भेटत तिथंच बघत असते. सो आमचा आमचा ह्या बघून तुम्हाला समजत असेल आम्ही किती खातो किती नाही खायचे. ही दीक्षाच खाते, दीक्षा आणि स्वरा खाते.
मी तर काय नाही खात काय.
त्याही फक्त ती फक्त नवीन दुकान बघतात कुठे भेटतात आणि तेच खायचं बसतात.
हा
हा बोल,
डिस्काउंट आहे स्पेशल स्टुडंट फॉर.
कुठं डिस्काउंट? तर काही ह्यो कुठला तरी चॉकलेट कॅप आहे, तिथं भेट द्या तुम्ही, ऑफर चालू आहे नक्की. कुठं का?
चला ना एक बर्गर तरी खाऊ चला.
हा मला पैसे बघ माझं.
चल तिथे भिका मागू आणि मग होय, हिच्या कवर मध्ये मोबाईलच्या पाचशेची नोट आहे.
रिक्षा खोटी पाचशेची नोट आहे.
घरी पाचशेची नोट आहे.
चला चला चला, खोटी पाचशेची नोट आहे, खोटी पाचशेची नोट.
खोट्या पाचशेच्या नोटीचं आम्ही चौघ खाऊ खाऊ आपण.
रिक्षा लागले, चला. तर गाईज आम्ही आता रिक्षात बसलेले आहोत आणि चाललो. सो डिस्कशन करून करून तिथं या काही खायला गेल्या नाही, त्यामुळे जाऊ देत.
आता ना उलटी बोलते ही.
उलटी नाही खोटी बोलतो <laughs>
मग ते तेच ग ते.
काय नाही, खूप टाइम झालाय ना म्हणून आम्ही चाललो आता पनवेलला.
त्यांना सम
माझी बस जाईल ना म्हणून.
दीक्षा पैसे भरते माझे, तू पण भरते, तू पण भरते, सगळे हा सगळेच माझे पैसे भरते.
तेच. बॅग भर, तेच आणलंय, पैसे आणले. काय बोलते सगळी खावाच्या आधी बस स्टँडला बसतो जराशा.
बसा बसा तुम्ही, मी येते द्यायला एक एक.
लाज जराशी.
सो गाईज, आम्ही आता चाललो. हे बघा, चाळा चाळा असंच ना पनवेलला.
लगेच विषय पलटतोय हो. का बोलीत?
आणि ह्या चाललेत खायला, आम्ही चाल दीक्षा ये इकडं. आणि आम्ही आता चाललो खा, ह्या चालले सॉरी खायला आणि आम्ही चाललो घरी. तर आजचा काही ब्लॉग इथेच एंड करते. आणि आमचा पेपर कसा आलाय तुम्ही नक्कीच आम्ही नाही सॉरी ब्लॉग कसं झाला ते आम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.